नमस्कार मंडळी, कशा सर्व आनंदात आहात ना? आज आपण भाद्रपद शुक्ल पक्ष पंधरा रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणाविषयी आज माहिती घेणार आहोत. जर ह्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून तुमचं महत्त्वाची काही माहिती पाहिजे असेल तर ह्या चॅनलवरून आपल्याला मिळेल. मी आपला गुरुजी गणेश गुरुजी मुल्लाचार्य स्वामी आज तुम्हाला नमस्कार करतो सगळ्यांना. उद्या होणाऱ्या चंद्रग्रहणाविषयी आज आपण ग्रहण दिसणारे प्रदेश तुम्हाला सांगणार आहोत. भारतासह आशिया खंड, आफ्रिका खंड, युरोप खंड, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, नॉर्वे, अंटार्क्टिका ह्या प्रदेशात ग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार असल्यामुळे हे वेध पाळायचे आहेत आपल्याला यावर्षी. यावेळेस पुण्यकाल आहे. ग्रहण स्पर्शापासून मोक्षापर्यंत काळ पुण्यकाळ आहे. वेदा वेध सुरू होत आहेत. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्याने तीन प्रहर आधी म्हणजे दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांनी पा पासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळायचे आहेत. वेदकाळामध्ये स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जपजाप, श्राद्ध ही कर्मे करता येतील. तसेच वेदकाळामध्ये भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेदकाळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, मलमूत्रसर्ग, झोप घेणे ही कर्मे करता येतात. तसेच बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भवतींनी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ग्रहणाचे वेध पाळायचे. ग्रहण ग्रहण पर्वकाळ म्हणजे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनटं ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनटापर्यंत या पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रसर्ग करणे ही कर्मे करायची नाहीत. ग्रहणकृत्य ग्रहणातील कृत्य ग्रहणस्पर्श होता स्नान करावे. पर्वकाळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्रांचे प पुरश्चरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण काळामध्ये म्हणजे पर्वकाळामध्ये झोप, मलमूत्रसर्ग, अभ्यंग, भोजन व कामाविषयक सेवन ही कर्मे करू नयेत. असेच औषध असता ग्रहण काळात ग्रहणासंबंधी स्नान, दान, पूजा करणे शुद्ध असते. ग्रहणाचे राशीफळ जे आहे ते तुम्हाला आता मी सांगणार आहोत. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ मिळणार आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशीच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहायचे नाही.
जर हे चॅनल आपल्याला आवडलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन महत्त्वाच्या बातम्या किंवा महत्त्वाची माहिती आपणापर्यंत पोहोचवली जाईल. महत्त्वाचे चंद्रग्रहण किंवा इतर कुठलीही माहिती आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल धन्यवाद. आनंदी राहा, सुखी राहा.